हॅलो, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज राम मंदिराचा लोकार्पण सोहळा आहे आणि त्याचं प्रतिष्ठान दुपारी आहे, तर त्याच्याच न्यूज आम्ही टी व्हीवर बघत होतो आत्ता. आणि राम मंदिराचं आज उद्घाटन आहे, त्याच्या संदर्भात सगळ्यांनी दिवाळी साजरी करावी असं सांगितलं आहे. तर आमच्याकडे छान सोसायटी डेकोरेट केली आहे आणि कंदील वगैरे लावलेत. तर आम्ही आज त्यानिमित्ताने देवघरसुद्धा आमचं काढून सगळं स्वच्छ केलं, छान पूजा केली आहे. रांगोळी काढायची आहे, कारण एक स्वच्छता कर करणारा जो आमच्याकडे येतो तर तो अजून यायचा आहे. तो येऊन गेल्यानंतर मी रांगोळी काढेन, म्हणजे नाहीतर त्याला लक्षात येत नाही आणि तो रांगोळी काढून घेऊन जातो. खूपदा असं झालं आहे, त्याच्यामुळे रांगोळी काढण्यासाठी थांबली आहे. तर आज सकाळी गेलो होतो आम्ही तळजाईला आणि तळजाईचे पण शॉर्ट मी ह्याच्यानंतर तुम्हाला दाखवेन किंवा ह्याच्या आधी एडिट करेन तेव्हा लक्षात येईल. आणि तळजाईनंतर आम्ही बाहेरच नाश्ता केला आणि आता घरी आलो. घरी आल्यानंतर आंघोळ पूजा सगळी झाली आहे. घर पण स्वच्छ आधीच करून गेलो होतो. आणि आता आज दिवाळी साजरी करायची, मग जेवायला पण काहीतरी छान पाहिजे. तर आज करते मी puranpoli katachiamti आणि आपण जो पूर्णावरणाचा गोडाचा जो नैवेद्य करतो तो करणार आहे. तर तो सगळा तुमच्याशी शेअर करेन. रेसिपी पूर्ण शेअर होईल का नाही माहिती नाही, कारण मी काही त्यातली फारशी एक्सपर्ट नाही, पण तरीही माझ्या पुरणपोळ्या बऱ्यापैकी जमतात मला असं लोकं म्हणतात खाताना किंवा घरातले लोकं. तर चला आता दिवसाची सुरुवात करूयात आणि जे जे काही करते ते सगळं तुमच्याशी शेअर करते. याआधी आम्ही लाडघरला गेलो होतो तीन दिवस, तर ते आम्ही आलेलो आहोत आणि त्याचा सगळं एक बॅगेज वगैरे सगळं काढायचं आहे अजून, तर तेही तुमच्याशी शेअर केलेत मी. तीन दिवसाचे तीन ब्लॉग आहेत, तुम्ही जर मिस केले असतील तर नक्की बघा आणि ते जर आवडले असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
सुप्रभात. आणि आजच्या मंगल दिवसाची सुरुवात होतीये. मंगल दिवस म्हणजेच बावीस जानेवारी. तर या दिवसाची सुरुवात होतीये सकाळीच्या मॉर्निंग वॉकपासनं. अगदी पहाटे पहाटे आम्ही आलोय आमच्या जवळच्या टेकडीवर. खूप कमी वेळा असं होतं की आमच्या तिघांनाही आज सुट्टी आहे आणि याचा आम्ही अगदी सकाळपासून फायदा घ्यायचा ठरवला. आम्ही निघालोय पहाटेच वॉकला. अजून पूर्ण उजाडलं सुद्धा नाहीये, बऱ्यापैकी लोक आसपास आहेत, नाही असं नाही, पण खूप गंमत असते. अगदी बोचरी थंडी आहे आणि अजून अंधार पण होता, त्यातच आम्ही निघालो.
हॅलो, आम्ही आज आलोय तळजाईला. तळजाईचा सकाळचा नजारा दाखवते. सकाळचे वाजलेत साडेसात. तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते, लक्षात येईल. इथे बऱ्याच प्रमाणात झाडं लावलेली आहेत. हे बघा या बाजूला सूर्योदय अजून पण झालेला नाही आहे, व्हायच्या बेतात आहे, होईल थोड्या वेळात. ही आमची अजूनही सूर्योदय झालेला नाही. I think पावणे आठ होत आलेत. उजाडलाय बऱ्यापैकी. से हाय.
हाय.
उजाडलाय बऱ्यापैकी, पण अजूनही सूर्योदय झालेला नाहीये. आणि बाजूला रामाचे अभंग ऐकू येत असतील, गाणी ऐकू येत असतील.
अजून नाही आला सूर्य.
आज राम मंदिराचं उद्घाटन आहे त्याच्यामुळे, आणि खाली उतरणीचा रोड आहे त्याच्यामुळे व्हिडिओ बंद करते, नाहीतर माझा मोक्ष होईल.
आता ऑलरेडी वर दोन तास आम्ही चालून आल्यावर कडकडून भूक लागली होती. तर आज आम्ही बाहेरच नाश्ता करून मग घरी जाणार आहोत. तर इथे तट्टे इडली खूप छान मिळते, तर मग तिथे आम्ही आलोय आणि नाश्ता खूप हेवी झाला होता. तर ख आणि खरंच छान इडली असते. तुम्हाला जर या बाजूला खायची असतील तट्टे इडली तर जोशीज किचन शेजारी हे आहे सिंहगड रोडवर, नक्की या आणि खूप टेस्टी असते.
पवडी इडली.
कमी पैशात अगदी छान या इडल्या मिळतात तुम्हाला.
कुठे जायचं?
जायचंय ना?
हा, उघड दरवाजा.
हा, बसलाय ना, चिंता नाही.
नाही
ये हो, त्याला पण
नाही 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 नाही,
ये बाय.
जा जा पटकन. श. आता हा आमचा बोकू.
मस्त मस्त ते ते मस्त ते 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 ते
बोकू काय रे बोकू, दोन दिवस गायब होता, कुठे गेला होता त्यालाच माहिती. कुठे गेला होतास रे बोकू? कुठे गेला होता तू दोन दिवस?
त्यांच्या घरी.
घरी गेला होता तुझ्या?
म्हणजे काय केलं?
हो, ते बॉक्स काढलाय त्याचा. कुठं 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 जायचंय
तो
त्याला? कुठं तरी जायचंय.
ठीक, चालतं.
काय म्याव म्हणजे काय? मला तुझी भाषा नाही कळत. काय पाहिजे तुला? तर हे बघा, इथं माझी पूर्णावरणाच्या स्वयंपाकासाठी जी मेन तयारी असते पुरण करण्याची, तर ती सुरू झालेली आहे. एक तास आधी मी डाळ भिजत घातली होती आणि हे सगळं वाटणाचं सामान, त्याच्यामध्ये मी कांदा खोबरं भाजून घेतलंय, आलं लसूण कच्चं आहे आणि कोथिंबीर एवढंच आहे. आणि डाळ एक तास भिजवल्यावर मी कुकरला उकडून घेतली होती, कारण मला घाई होती बऱ्यापैकी. आणि उकडून झाल्यावर त्याचा पूर्ण जो कट आहे, म्हणजे त्याचं जे उकडलेलं मग मागे जे पाणी राहतं ते काढून घेतलंय आणि थोडंसं त्याची वाफ गेल्यावर हे सगळं तूप घालून एका कढईत सगळं एकत्र केलंय. त्याच्यामध्ये जेवढा आपला डाळ तेवढाच गोड लागेल. आणि इथे मी गोडामध्ये अर्धा गूळ घेतलाय, पिवळा गूळ, आणि अर्धी साखर घेतली आणि चव खूप छान येते. अर्थात ही आमच्या सासूबाईंची पद्धत आहे, तर त्याप्रमाणेच मी पुढे करतेय. आणि इथे एका बाजूला पुरण शिजत घातलंय, तर तिथे पीठ पण मळून घेते, कारण पीठ थोडंसं मऊसूत भिजायला हवं खूप वेळ, तर पुरणाच्या ज्या पोळ्या आहेत त्या पण छान होतात. तर इथे इथं पण अर्धा मैदा आणि अर्धा जे कणिक आहे मी घेतेय, हे सगळं मिक्स करायचं, मीठ घालायचं आणि कणिक चपातीच्या पिठापेक्षा थोडीशी मऊ मळायची आणि पुरी इतकी कडक तर नाहीच, पण आपण रेग्युलर जे चपात्यांना पीठ मळतो त्यापेक्षा मऊ मळायची, तेल भरपूर घालायचं आणि एक अस्तला लावून ठेवून द्यायचं रेस्टला. साधारण एक ते दीड तास ही अशी रेस्टला झाली म्हणजे मऊ अशी कणिक होते आणि ज्या आपल्या puranpoli आहेत त्या फुटत नाहीत. तर मी ह्यामधली एक्सपर्ट नाही, हे मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलंय, कारण मी बेसिकली कोकणी आहे. आमच्या कोकणात puranpoli केल्या जात नाही.
तर आईकडे मी अगदी अभावाने कधीतरी एखाद्या वेळेस खाल्ली असेल इतक्या वर्षांमध्ये. तिला येत नव्हतं असं नाही, पण आमच्याकडे सणावाराला पूर्णावरणाचा बेत नसतो, वेगळे बेत असतात, ज्याच्याने खोबरं तांदूळाची खीर आहे, परत करंज्या आहेत, त्याच्यानंतर घावण गाठलं वगैरे असे पदार्थ असतात. आणि कोकणात वेगळं आहे आणि माझं लग्न घाटावर झालं असल्यामुळे ह्या लोकांचं म्हणजे आमचे आहोंकडची फॅमिली कोल्हापूरची आहे, तर त्यामुळे इथे पुरणच असतं सगळ्या सणांना मोस्टली. मी आमच्या आईंकडनं हे शिकलेली आहे. तर इथे बघा पुरणाची कन्सिस्टन्सी साधारण दहा मिनिटं झाली आहेत. त्याच्यानंतर पुरण थोडंसं पातळ होत आलंय आणि अजून पुढची दहा मिनिटं गेल्यावर हे परत शूट केलंय तेव्हा अशा प्रकारे हा चमचा पुरणात घट्ट उभा राहायला पाहिजे कुठल्याही आधाराशिवाय, म्हणजे पुरण आपलं व्यवस्थित झालं असं समजायचं. तर ही खूण आहे आपलं पुरण परफेक्ट शिजलंय याची. या स्टेजला गॅस बंद करून टाकायचा, कारण ह्याच्या आतमध्ये अजून उष्णता असते, त्यामुळे ते पुरण अजून पुढे शिजत जातं आणि करपण्याची सुद्धा शक्यता असते, म्हणून मी गॅस बंद केलाय. आता हे थोडंसं कोमट झालं म्हणजे आपण लगेच ते पुरणाच्या यंत्रातनं काढून घेऊ. काही जण चाळणीतनं काढतात, काही जण वरवंटाने चेचतात. माझ्याकडे हे यंत्र आहे म्हणून मी ह्याच्यातनं करतेय आणि पूर्वीपासूनची आता सवय आईंच्या हाताखाली अशीच झाली होती, म्हणून मी हे करत होते. आता मनू मदतीला आलाय, मागच्या वर्षीपासून तो मला पुरण जेव्हा केव्हा असेल तेव्हा मी वाटून देतो म्हणून मदत करतो. खरंच बरं वाटतं, मुलांचा एक हातभार लागतो. आई किती कष्ट करते, आपल्या समोरचे ताट येतं भरलेलं, ते भरलेलं ताट करण्यासाठी किती कष्ट करते हे मुलांना ह्या छोट्या छोट्या गोष्टीतनं कळतं असं मला वाटतं. अ, आरुने पण बऱ्यापैकी म्हणजे तो पण करतो, बटाटा असेल तर बटाटे चिरून देणं, लसूण सोलून देणं, खोबरं किसून देणं आणि ही छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना त्यांनाच तुम्हाला त्यांना स्वयंपाकाची गोडी लावता येते. आणि ही जेव्हा गोडी लागेल तेव्हा तुमच्या पानामध्ये काहीच म्हणजे उष्ट राहणार नाही किंवा वाया जाणार नाही, त्याची किंमत कळते. तर अशा प्रकारे मी मुलांना हळूहळू हळू या गोष्टी शिकवते. आणि हे पण हे आपण करूयात, ऑर्डर कुठल्याच प्रकारे मी सोडत नाही. ते आपल्यासोबत राहतात, म्हणजे आपल्यावर आश्रित आहेत असं नाही किंवा आपणच सगळं करतो असं पण नाही. घर सगळ्यांचं आहे, सगळ्यांनी मिळून कामं करायची, हे आमच्या घराचं ब्रीदवाक्य आहे. हे सुद्धा बऱ्यापैकी करतात. त्यांना जे जमेल त्यांच्या हिशोबाने ते करतात, मला जे जमेल ते मी करते. फक्त कोणी काही काम केलं नाही म्हणजे असं घरात होतं ना, हे तुझं काम आहे, हे तू का नाही केलं, हे कोणी कोणावर ब्लेम करत नाही. हे आमच्या घराची मी एक पद्धत लावून घेतली आहे की घर सगळ्यांचं आहे, त्यामुळे घरातली जी काही कामं पडतील ती सगळ्यांची आहेत. कुठलंही काम असू देत, कोणी कोणाला ओरडायचं नाही की हे काम तू का नाही केलंस.
त्याच्यामुळे घरात खेळीमेळीचं वातावरण राहतं. कामं आज आहेत, कामं उद्या असणार आहेत. आज ती कामं संपणार नाही आहेत, उद्याही ती तशीच असणार आहेत पुन्हा नव्याने. त्याच्यामुळे आम्ही कामावरनं कधीही बाऊ करून एकमेकावर आरडाओरडा वगैरे या गोष्टी करत नाही. होता होईल तो नवीन नवीन कामं शिकण्याचा प्रयत्न करतो आणि एकमेकांना साथ देत पुढे जायचा प्रयत्न करतो. जितके वादविवाद घरात टाळता येतील तितके टाळावेत आणि ह्याच्यानेच घरात पॉझिटिव्हिटी येते आणि वास्तू तथास्तू म्हणते असं मी नेहमी म्हणत असते. त्यामुळे घरात खूप प्रकारची यंत्र आणि घरात बदल करणं यापेक्षाही घरात राहणाऱ्या माणसाने पॉझिटिव्ह राहिलं म्हणजे सगळ्याच गोष्टी शांत राहतात आणि मिटून जातात. तर या नोटवर मी आता पुढे कटाची आमटी करायला घेते, तर ती रेसिपी तुमच्याशी शेअर करते. आणि इथे कटाच्या आमटीसाठी मगाशी जे मी वाटण दाखवलं तर तेलामध्ये मी ते वाटण घातलंय, कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर. आणि ते वाटण परतत आलं की मग त्याच्यात आपण घालणार आहोत मसाले. तुमचा साठवणुकीचा जो मसाला आहे तो तुम्ही घालू शकता. इथे मी रंगाचं तिखट, लाल तिखट, गरम मसाला आणि थोडासा गोडा मसाला घातलाय, कारण साठवणुकीचं तिखट माझं आता संपलेलं आहे. तुमच्याकडे असेल तर कढीपत्ता घाला, अजून छान चव येते. आणि हा मसाला परतून झाला की आपण जो कट काढला होता डाळीचा तर तो घालायचा आहे. मला जरा कट कमी आला कारण डाळ जास्त होती, पाणी कमी पडलं वाटतं, त्याच्यामुळे मी थोडंसं उकळतं पाणीसुद्धा ह्याच्यात घालणार आहे. म्हणजे काय होईल की आमटी सगळ्यांनाच घरात प्यायला आवडते, मग त्याप्रमाणे आमटी जास्त लागेल दोन वेळेसाठी. आणि इथे चिंच मी भिजत घातली होती, तर चिंचेचं कोळ मी ह्याच्यात घालते थोडासा, म्हणजे चिंच तोंडात येत नाही आणि जो आंबट फ्लेवर आहे तो पण येतो. आणि चवीपुरतं मीठ. आणि जे आपण आत्ता वाटत होतो ना म्हणजे पुरण, तर ते पुरण तुम्ही बघा शेवटी शेवटी पुरण सगळं वाटलं जात नाही, थोडासा जो गोळा आहे एक गोळा साधारण कणकेचा एक आपण चपातीचा गोळा घेतो तेवढा, ते तो तेवढा एक गोळा शिल्लक राहतो जो वाटला जात नाही, तर तो मी ह्याच्यामध्ये घालते, म्हणजे कटाच्या आमटीची चव अजून वाढते. तुम्ही जर असं करत असाल तर छानच आहे, करत नसाल तर करून बघा. एक दाटसरपणा पण येतो आणि त्याची जी चव आहे पुरणाची ती त्या आमटीला लागते आणि आमटी खूप सुंदर लागते. आता त्याचा कट बघा किती छान आलाय. आता मला ही अजून कमी वाटते म्हणून मी उकळतं पाणी ठेवलंय आणि ते मी त्याच्यात घालत हलवत राहणार आहे. एक साधारण दहा मिनिटं त्याला छान उकळी दिली म्हणजे आपली ही कटाची आमटी सर्व करण्यासाठी रेडी होईल. दणदणीत वाफ काढायची, मंद आचेवर नाही ठेवायचं त्याला. आणि हे झालं की मी लगेच पुरणाच्या पोळ्या करायला घेईन, कारण ऑलरेडी साडेबारा होत आलेले आहेत आणि घरी नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे आणि मग आम्ही सगळे जेवायला बसू.
तर आता मी पुरणपोळ्या करायला घेतेय आणि मुलांना खूप आमच्या घरात पुरणपोळ्या आवडतात, पण ह्या गोष्टी कशा आहेत ना, घाटाच्या आहेत, म्हणजे खूप त्याला वेळ पण लागतो. अर्धा दिवस म्हटलं तरी चालेल, ह्यातच जातो. आज मला सकाळपासून काही स्वयंपाक नव्हता, नाश्ता आम्ही बाहेरनंच केला, त्यामुळे ठीक आहे. नाहीतर म्हणजे नाही खरं असा वेळ मिळत, डबा असतो रोजचा. आणि आज अचानक सगळ्यांना सुट्टी मिळाली आहे, मुलांच्या पप्पांसकट मुलांनाही, आणि मुलं एका वेगळ्याच वातावरणात आहेत. सकाळपासून सनई वादन होत आहे, छानपैकी नटून थटून मुलं फिरतायत आणि अचानक दिवाळी आल्यासारखी झाली आहे. म्हणजे दिवाळीचा सीझन नाही तरी पण असं वाटतंय की सणसूद आहे आणि रांगोळ्या वगैरे बऱ्याच सोसायट्यामध्ये काढल्यात. आमच्याकडे पण संध्याकाळी कार्यक्रम आहे, तर त्यासाठी साधंसंच पण प्रिपेअर थोडं व्हायचंय, तयार व्हायचंय. मग ते पण आहे आणि घरात तसा स्वयंपाक पण छान करायचा आहे. मग एक असं प्रसन्न वातावरण वाटतं. मुलं तर खूप खुश आहेत, म्हणजे दोघं पण येऊन मगासपासून बघतायत कधी होणार तुझं जेवण आणि कधी आम्ही जेवायला बसतोय. तर असं सगळं आहे. मुलांना आपण घरातनंच करून देऊ शकतो. बाहेरच्या पुरणपोळ्या या कधी साखरेच्या असतात आणि कधीच्या केलेल्या असतात त्या पण माहिती नाही, तर त्यामुळे जेवढं आपण घरातनं देऊ शकतो तेवढं द्यायचा माझा प्रयत्न असतो. मला आठवतं आमच्या लहानपणी खूप कमी सामान आम्ही भरायचो. ह्या सगळ्या आत्ता आपण घरी मोमोज करतो, बिर्याणी करतो, पनीर करतो, खूप प्रकारच्या गोष्टी घरात करतो. अशा गोष्टी पूर्वी नाही केल्या जायच्या. अगदी मिनिमल सामान घरात आणलं जायचं, वाण सामान, एकच वाणी असायचा. आता आपल्याला खूप ऑप्शन्स आहेत, ऑनलाईन मागू शकतो, मॉल्स आहेत, त्याच्यानंतर किराणा मालवाला तर आहेच. पण अशा या सगळ्या गोष्टींमधनं आपण बराच किराणा माल पण गोळा करतो की ही रेसिपी करून बघू, ते रेसिपी करू, पावाचे पदार्थ करू, ब्रेड, खूप म्हणजे अनलिमिटेड आपल्यासाठी ऑप्शन्स उपलब्ध आहेत. इवन आता तेलामध्ये पण जेवढे प्रकार आहेत ना तेवढेही नव्हते. मला आठवतंय छोटीशी किटली घेऊन आई पाठवायची, जा दोन रुपयाचं तेल घेऊन ये. एवढ्यापासून मी तेल आणलेलं आहे अगदी लहानपणी, एवढं मला आठवतं. मग बिस्किटं वगैरे हे जर कोणी पाहुणा पैक आला तर तो मोस्टली फळच घेऊन यायचा, जी सीझनल मिळायची ती. बिस्किटं खूप रेअरमध्ये अशी मिळायची, ते पण गुलाबी जेल असलेलं, क्रीम असलेलं बिस्किट एखादं कधीतरी मिळायचा, पण जो आनंद होता तो काही सांगताच येत नाही. पाच पैशाला पाच बॉबी मिळायच्या, पाच लिमलेटच्या गोळ्या मिळायच्या, पण खरंच त्यात खूप आनंद होता. आज आपण जेव्हा किराणा माल भरतो तेव्हा असा खाऊ पण भरून ठेवतो, हा प्रकारच नव्हता तेव्हा. आणि आम्ही खूप म्हणजे कष्ट काढलेत लहानपणापासून, त्याच्यामुळे सगळ्याची आठवण आता मुलांना सुद्धा म्हणजे आवर्जून देते मी. आम्ही जेव्हा जेवतो तेव्हा या सगळ्या आठवणी मी त्यांना सांगत असते की आम्ही लहानपणी किती कष्ट काढलेत आणि किती कष्टातनं वर आलोय. याचा अर्थ हा नाही की त्यांनी म्हणजे एवढे कष्ट काढावेत, पण ॲटलिस्ट त्या आठवणी तरी त्यांना सांगता आल्या पाहिजे, शेअर करता आल्या पाहिजेत. आणि हे आमचं जेवण तयार झालंय. puranpoli, katachiamti, पापड, वरण भात असं साधंसं जेवण आहे, सोबत लिंबू. आणि मुलांनी गाड्या खेळत होते तर त्याच्यातच ते बसलेत.
ये घड़ी प्रभु श्री राम का हम सब पर आशीर्वाद है। बाईस January दो हज़ार चौबीस का ये सूरज।
खरंच इतकं भावूक झाल्या झालंय की म्हणजे इतका वर्षांचं स्वप्न आज पूर्ण झालंय. पाचशे वर्षापासून हे मंदिर बनणं प्रलंबित होतं, ते आज झालेलं आहे. आणि इतकी सुंदर गोंडस अशी ती श्रीरामांची मूर्ती आहे, बालमूर्ती आहे ही. म्हणजे असं एखादं आपलं बाळ असावं इतकी छोटी आणि सुंदर मूर्ती आहे ही. आणि ज्याने कोणी बनवलं त्याला खरंच सलाम. आणि हे संध्याकाळचं आमचं सगळं शूटिंग, त्याच्या बॅकग्राऊंडला सगळी मूवीमधली आत्ताची गाणी लावलेली होती, श्रीरामांचीच अर्थात, पण त्याला कॉपीराईट येतो म्हणून मी ती म्यूट केली आहे. आणि या निमित्ताने अनेक दिवसांनी सोसायटीचे जे कार्यकर्ते आहेत लोक, आबालवृद्ध सगळे एकत्र आले. दुसऱ्या सोसायटीत हा कार्यक्रम चालू होता शेजारी, तिथे भावगीतांचा कार्यक्रम आहे, नंतर दीपोत्सव आहे. आणि आम्ही सगळे नटून थटून छानपैकी तयार होऊन उभे राहिलो होतो. स्वयंपाक तर सकाळी होताच, आता फक्त पुरणपोळ्या मी केला गरम गरम. आणि आता इथून या कार्यक्रमाहून घरी गेले की आम्ही जेवणार. तर अशा प्रकारे सुंदर आजचा दिवस गेला, अगदी पहाटेपासून तो आत्ता रात्रीपर्यंतचा तुमच्याशी शेअर केला. खूप दिवसांनी असा फुल डेचा व्लॉग मला तुमच्याशी शेअर करता आला, कारण खरंच मी निवांत होते. आज माझंही वर्क फ्रॉम होम नव्हतं, बंद होतं आणि सगळ्यांना सुट्टी होती, तर ती छानपैकी आम्ही एन्जॉय केली. पारंपरिक आणि आपल्या घरगुती वातावरणात दिवसाची सांगता झाली आणि प्रभू आले मंदिरी. खरंच आहे, खरां सगळ्यांच्या मनामनात आणि घराघरात हे प्रभू आलेले आहेत. आणि माझ्या वडिलांचं नाव रामचंद्र होतं, त्यामुळे खरंच आज ते असते तर त्यांना आनंद झाला असता असं वाटतं. तर अशा प्रकारे हा ब्लॉग मी इथंच एंड करतेय. तुम्हाला ह्यातलं काहीही आवडलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. जय श्रीराम.